Shri Swami samartha jay jay Swami samartha. या शुभ संकेतावरून समजेल की आपलं नशीब बदलणार आहे. नंबर एक, घरातील नारळ आपोआप तडकणे. एखादे नारळ घरात ठेवलेले असेल आणि त्याला आपोआप तडा गेल्यास समजावे की घरातील नकारात्मक ऊर्जा नारळाने शोषून घेतलेली आहे. आता तुम्हाला कामामध्ये कोणतीही अडचण येणार नाही. नंबर दोन, खिशातून नाणं खाली पडणे. कपडे घालताना खिशातून नाणं खाली पडणे हा एक shubh sanket आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला भविष्यात धनलाभाची संधी मिळू शकते, यासाठी तयार राहावे. नंबर तीन, घरामध्ये आपोआप तुळस उगवणे. तुमच्या घरातील बागेत जर आपोआप तुळशीचे रोप उगवले तर हा shubh sanket समजावा. घरात भगवान विष्णू आणि लक्ष्मीचा वास राहणार असल्याचे समजावे. नंबर चार, घराजवळ आपोआप दुर्वा उगवणे. आपल्या घरातील बागेत आपोआप दुर्वा उगवल्या तर समजावे की आता कोणत्याही कामात अडथळे येणार नाही. नंबर पाच, चिमणीने आपल्या घरात घरटे बनविणे. चिमणीने आपल्या घरामध्ये घरटे बनविणे हा खूप shubh sanket समजला जातो. जेव्हा घरामध्ये घरटे बनवून चिमणी आपल्या पिल्लांना जन्माला घालते, याचा अर्थ असा होतो की काही काळातच घरामध्ये आनंद येण्याचे हे संकेत आहे. यामुळे घरापासून संकटे दूर राहतात. म्हणून जेव्हा चिमणी आपल्या घरात घरटे करते तर हा एक चांगला संकेत मानला जातो. नंबर सात, घरामध्ये मध पडणे. घरामध्ये जर मधाचे भांडे फुटून मध फरशीवर पडल्यास समजावे की घरात निगेटिव्ह एनर्जी राहिली नाही. लवकरच घरात मंगल कार्य घडू शकते. आठ, सकाळी उठल्यावर मांजरीची पिल्ले दिसणे. जर एखाद्या व्यक्तीला सकाळी उठल्यावर मांजरीची पिल्ले नजरेस पडली तर ते त्याच्या कुटुंबासाठी हा shubh sanket समजला जातो. जर आपल्यासोबत असे घडले असेल तर समजावे की चांगला काळ लवकरच सुरू होणार आहे.
नंबर आठ, मुंग्यांचे समूहात दिसणे. मुंग्या एवढी मेहनत कदाचित कोणीही करत नसेल. त्यासोबत मुंग्या एकतेचं प्रतीक देखील मानल्या जातात. त्यांना अनेक वेळा समूहाने एका सरळ रेषेत चालताना आपण पाहिले असेल. जर तुम्हाला मुंग्यांचा समूह दिसला तर हा येणाऱ्या शुभ काळाचा संकेत मानला जातो. याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला खुशखबर मिळणार आहे. आपल्या आयुष्यात यश मिळण्यासोबतच धनप्राप्ती देखील होणार आहे. नंबर नऊ, रस्त्यात पांढरी गाय दिसणे. रस्त्यात पांढरी गाय दिसणे हा देखील खूप शुभ संकेत मानला जातो. हिंदू धर्मात गायीला आईचा दर्जा दिलेला आहे. गाय आर्थिक सुदृढीकरणाचं प्रतीक आहे. त्यामुळे तुम्हाला कुठेही सफेद रंगाची गाय दिसली तर ते साक्षात लक्ष्मीचं दर्शन झाल्याचं मानलं जातं. नंबर दहा, सकाळी उठल्यावर श्रीफळाचे म्हणजेच नारळाचे दर्शन होणे. सकाळी उठल्याबरोबर श्रीफळाचे दर्शन झाले तर एखादी चांगली किंवा गोड बातमी येणार आहे असे ते संकेत असतात. अकरा, प्रवास करताना काही शुभ संकेत असतात, पण ते आपल्याला लक्षात येत नाहीत. जर प्रवासाला निघालात आणि उजव्या बाजूने माकड, कुत्रा किंवा साप दिसला तर आर्थिक फायदा होण्याचा संकेत मानला जातो. बारा, सोनेरी साप दिसणे खूप चांगलं मानले जाते. रात्री झोपताना जर पांढरा किंवा सोनेरी रंगाचा साप दिसला तर तो शुभ संकेत समजला जातो. Shri Swami samartha jay jay Swami samartha. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सदाफुली चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.